आज क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे तिसावी जयंती हर्षोल्लासात साजरी होत आहे आणि ह्या जयंतीच्या निमित्तानं आज परभणी शहरात एक आगळंवेगळं वातावरण झालेलं आहे. ह्या जयंतीच्या निमित्तानं परभणी शहरामध्ये लहुजी साळवे यांचा लहुजीनगर या ठिकाणी भव्य भव्यदिव्य पुतळा बसवण्यात आलेला आहे. तसंच अण्णाभाऊ साठे यांचासुद्धा पंधरा फुटी पुतळा बसलेला आहे. ह्या जयंतीच्या निमित्तानं मला एवढं सांगा वाटतं आहे समाजाला की आज आपण जयंती लहुजी क्रांतीवीर लहुजी साळवे यांची जयंती, ह्या जयंतीच्या निमित्तानं जे क्रांतीवीर लहुजी साळवेंनी जो स्वातंत्र्याचा लढा लढला आणि त्याच्यातून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या निमित्तानं आपण मातंग समाजाच्या वतीनं सर्व मी सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.
निवडणुकीच्या माध्यम सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत, मोठ्या प्रमाणे प्रचार प्रसार सुरू आहे. आपण मातंग समाजाला या निमित्तानं काय आवाहन कराल?
ह्या जयंतीच्या निमित्तानं ह्या धामधुमीच्या काळामध्ये विधानसभेची धामधूम सुरू आहे, इलेक्शन जवळ ठेपलेलं आहे आणि म्हणून ह्या विधानसभेच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळाला पाहिजे. जो कोणी उमेदवार आपल्या समाजाला न्याय मिळवून देणार आहे त्याच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे, जेणेकरून मातंग समाजाचा विकास झाला पाहिजे. विकासा जो विकास समाजाचा करेल त्याचा आपण विचार केला पाहिजे.